नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Prshuram Sondge YouTube channel. आजची कथा आहे बाहुली, लेखिका ज्योती रानडे. सुमी कधी तोंड मिटल्यासारखी दिसतच नसे. वरच्या दाताची रांग खालच्या ओठाबाहेर आल्यानं ती कशी तरी दिसे. ती सतत तोंडावर रुमाल ठेवून बोलायची. आपल्याकडे बघून फिदी फिदी हसणाऱ्यांच्या हसण्यातही ती सामील व्हायची. त्यामुळे चेष्टा थोडी कमी होते असं तिला वाटत असे. पण घरी येताच दिवसभराचा मुखवटा निघून येऊन डोळ्यातून पाणी येऊ लागे. आठ वर्षाचं ते कोवळं वय. मुला मुलीच्या टोचऱ्या नजरा सहन होत नसत. आईच्या मदतीनं तिनं घरीच एक कापडाची बाहुली बनवली होती. आई शिवणकाम करत असे व बाबा कार्यालयात स्वयंपाकी होते. आईनं कापडाचे तुकडे गुंडाळून बनवलेली बाहुली सुमीला खूप आवडली. पण तिनं तिच्या बाहुलीचे पण दात बाहेर दिसतील असेच रंगवले. सुमीचा खेळ चाले. बाहुले, अशा दाताने तुझं लगीन कसं होणार ग? बाहुली म्हणे, अगं असे दात पुढे असलेला कोणीतरी असेल की जगात. नाकेडोळी नीट असलेल्या सुमीकडं गुणाची कमी नव्हती. शाळेत जाताना रस्त्यावर दिसणाऱ्या भिकारणीच्या मुलीला सुमी बरेचदा स्वतःला स्वतःचा डब्बा द्यायची. आईकडून शेंगदाणे फुटाणे घेऊनही त्यांना देत असे. शाळेतल्या प्रत्येक मुली सुंदर फ्रॉक, शॅम्पू लावल्यानं चक चकचकणाऱ्या केसांचे पोनीटेल घालून येत असत. सुमीला एक गोष्ट कळली होती, द्वेष केला तर मैत्रीण मिळत नाही. सुमी कौतुकानं रुपाच्या फ्रॉकला हात लावायची. रुपा किती छान दिसतेस ग तू. रुपा मनापासून हसायची. आपण रुपासारखं दिसू शकणार नाही याचा सुमीनं स्वीकार केला होता. ते निर्मळ लहानपण मात्र वय वाढतच बदलू लागलं. मुली मोठ्या झाल्या. सुमीचे दात सोडता सुमी पण बरी दिसू लागली. तेरा चौदा वर्षाची सुमी आईला एक डेंटिस्टच्या कामाचे फोटो दाखवत असे. आई, हे बघ, दात नीट नसले तर कशा तारा लावून दुरुस्त करतात बघ, आपण जाऊया का यांच्याकडे? सुमी खाली मान घालून विचारायची. सुमी, तारांचा खर्च फार असतो का? या महागाईत तारांना एवढे पैसे कसे द्यायचे? तू गुन्हे आहेस बाळा. तुझे बाबा या एका डॉक्टरांना भेटून पण आले, पण पैसा कसा उभा करायचा कळत नाही. आईनं पदरान डोळे पुसले. सुमी काही बोलली नाही. परंतु चाळीस पन्नास हजार रुपये उभे कसे करायचे विचारात ती होती. चाळीस हजार लोकांनी एक एक रुपया दिला तर पैसे उभे राहतील. पण सोशल मीडियावर देखील एवढ्या लोकांपर्यंत कसं पोहोचायचं? आपल्यात काय आहे म्हणून लोक आपल्याला फॉलो करतील? या विचारात असताना एक युरेका मोमेंट आला. तिने आईच्या मदतीने दोन कळसूत्री बाहुल्या तयार केल्या. बाहुल्याचा शो करण्यासाठी रुपा, सोनू व नीतू या वर्गातील मैत्रिणीकडे मदत मागितली. त्यातले एका बाहुलीचे दात पुढे होते. तिने आपलेच दात नावाची छोटीशी नाटिका लिहिली व त्या बाहुलीचं दुःख, तिची कुचंबणा दाखवली.
तीन मैत्रिणींनी खूप सराव करून कठपुतळ्या नाचवत नाटिका सादर केली. दात पुढे असलेली बाहुली तिच्या मैत्रिणीला सांगते, मला या दातामुळं मुलं मुली चिडवतात. ती मुलं स्वतः दाताला तारा बांधून येतात, पण तरी मला चिडवतात. त्यांचे बाबा तो खर्च करू शकतात आणि माझ्या बाबांची तेवढी परिस्थिती नाही. नाटिकाच्या शेवटी सुमी कॅमेऱ्यासमोर येऊन चार वाक्य बोलले. ही माझीच कथा आहे. माझे वडील एका कार्डात स्वयंपाकी म्हणून काम करतात, त्यामुळे तारांचा खर्च ते करू शकत नाही. मला आपण एक रुपयाची मदत केली तर पुरे. वाकून नमस्कार करणारी सुमी बघून आई गलबलून गेली. रस्त्यावरच्या भिकारणीनं स्वतःच्याच पदरातून दहा रुपये काढले व सुमीच्या हातावर ठेवले. त्या दिवशी सुमी रड रड रडली. काही दिवस इंस्टाग्रामवर लाईक आले नाहीत, पण आठ दिवसांनी दहाचे पन्नास, पन्नासचे शंभर आणि शंभरचे दोनशे झाले. चार दिवसांनी एका डेंटिस्टने त्यांची नाटिका बघितली व तिला फोन केला. आमच्या ऑफिसची जाहिरात करण्यासाठी आम्ही मुलं शोधतच आहोत. मुलापेक्षा तुझी बाहुली वापरायला आम्हाला आवडेल. आणि हो, आम्ही तुझ्या दातांची ट्रीटमेंट कमी किमतीत करू, दात उत्तम करून देऊ. त्या दिवशी प्रथमच सुमी तोंडावर रुमाल न धरता शाळेत वावरली. डेंटिस्टकडे जाऊन दाताच्या ट्रीटमेंटची जाहिरात तयार झाली आणि सुमीच्या दाताची ट्रीटमेंट पण सुरू झाली. दोन वर्षांनी सुमीचे मोत्यासारखे दात बघून आई बाबांनी डोळे पुसले. बाहुल्या बनवणाऱ्या उद्योजिका सुमन ढेळे यांनी आज एक नवी बाहुली बाजारात आणली आहे. ही बाहुली व तिचा मित्र अपंग आहेत व ते व्हीलचेअरवर बसलेले आहेत. समाजातील अनेक मुलांना आपल्यासारख्या दिसणाऱ्या वागणाऱ्या बाहुलीशी खेळताना बरं वाटतं. दात पुढे असलेली बाहुली, मूकबधीर बाहुली, अंध बाहुली, काळा रंग असलेली बाहुली दुकानात फारशा दिसत नाहीत, पण ही अनेक मुलामुलींची गरज आहे. आज उद्घाटनाच्या वेळी दाखवली जाणारी नाटिका मौल्यवान बघण्यास आपले मुख्यमंत्री पण हजर राहतील. आता सुमनचं काय काम वाढलंय. समाजातील अनेक गोष्टीचं चित्रण करणाऱ्या तिच्या बाहुल्या जगाला काही ती शिकवत असतात. चार समदुःखी लोक भेटले की दुःख हलकं होतं. मग ते बाहुला बाहुलीला बाहुली का असेनात. मौल्यवान ही नाटिका सादर करण्यास सुरुवात झाली होती आणि व्हीलचेअरवर टेनिस खेळणारी बाहुला बाहुली बघून प्रेक्षक टाळ्या वाजवत होते. धन्यवाद. ही कथा कशी वाटली नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा ना.